नमस्कार, माझे नाव सौ स्मिता श्याम तोरस्कर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक भाग कवितेचे रसग्रहण सादर करीत आहे. मी सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे रोज मातीत. कवयित्रींचे नाव आहे कल्पना दुधाळ. कल्पना दुधाळ यांचा जन्म शेतकरी कुटुंबात 12 ऑक्टोबर 1978 रोजी झाला. त्यांना शेतातील जीवनाचा प्रत्यक्ष अनुभव आहे. शेतकरी कुटुंबात त्यांचा विवाह झाला. घर आणि शेती यातील कष्टप्रद अनुभवातून त्यांची कविता स्त्री वेदना प्रगट करते. गेल्या 10 वर्षात त्यांचे 2 कविता संग्रह प्रसिद्ध झाले. त्यांच्या सीझर कर म्हणते माती या काव्यसंग्रहाला कवी कुसुमाग्रज पुरस्कार असे एकूण 28 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. धग असतेच आसपास साठी महाराष्ट्र फाउंडेशनचा ललित ग्रंथ पुरस्कार मिळाला. कविता. सरी वाफ्यात कांदे लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई जीव लावते. काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते वेण दाबते बाई दाबते, नाही वेण ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यानी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आशय सौंदर्य. रोज मातीत या कवितेत कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्रीच्या जीवनातील कष्टाचे वर्णन यथोचित शब्दात केले आहे. उपरोक्त ओळींमध्ये शेतकरी स्त्रीचे नांदणे कसे कष्टप्रद असते याचे चित्र हृदय शब्दात वर्णन केले आहे. भाषिक वैशिष्ट्य. अतिशय सोप्या साध्या शब्दात भाषेत कवितेतील शेतकरीण आपले मनोगत व्यक्त करते. नादयुक्त शब्दफुला हा कवितेचा घाट आहे. त्यातल्या हिरवे होऊन मागे उरणे, रोज मातीत नांदणे या प्रतिमा काळीज हेलावून टाकणाऱ्या आहेत. या कवितेत प्रत्ययकारी शब्दरचनेतून शेतकरी स्त्रीचे कष्टमय जीवन डोळ्यासमोर साकारत व उलगडत जाते.
कांद्याची लागवड करून काळ्या मातीवर हिरवेपणा म्हणजेच हिरव्या रंगाचे शेत गोंदते. शेतात झेंडूची फुले येतात, ती तोडू नये असे त्यांना वाटते, पण पैशासाठी ते करावे लागते. फुले तोडणे म्हणजे फुलांचा देह तोडणे. बाईचाही देह अविरत श्रमाने तोडला जातो, पण ते ती सर्व सहन करते. दाराला तोरण बांधते. आपल्या देहाचीही फुले करून शेतकरी बाई नांदते. ती विविध पिकांची लागवड करते. आता ऊसाच्या डोळ्याचा डावा उजवा भाग मातीत दाबतात, तसेच स्त्रीही मातीत संसार काड्या काड्या करून जमवून फुलवते. स्त्रियांचे मनही मातीत दाबले जाते. पाणी शेणणे, कापणी, मळणी करताना बाईचे शारीरिक हाल होतात. शरीरातील, घरातील, शेतावरील कष्टाची कामे ती करते. कितीही थकली असली तरी चूल पेटवते. सासरचा त्रास सहन करून नेहमी तिला हिरवे राहावे लागते. आजही आजारी पडली तरीही ते ते दाखवत नाही. तसेच विहिरीतील पाणी कष्टाने काढून शेतांना पाजते. अशा प्रकारे ती घरासाठी, शेतासाठी राब राब राबते आणि आपल्या संसारात नंदनवन फुलवते. आपल्याला माझी रोज मातीत कविता आवडली असेल तर मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे कॉमेंट करा. धन्यवाद.